आज 25 August 2025. चला पाहूया आजच्या शेअर बाजाराची हालचाल. आज शेअर बाजारात बाप्पाच्या आगमनाची हलकीशी झलक दिसली. सेन्सेक्स 229 अंकांनीच म्हणजे 0.40% वाढून 81,635.91 वर बंद झाला. निफ्टी देखील 97.65 अंकांनीच म्हणजे 0.39% वाढून 24,967.75 वर बंद झाला. आजच्या व्यवहारात 1830 शेअर्स वाढले, 2169 शेअर्स घसरले आणि 178 शेअर्समध्ये बदल झाला नाही. BSE mid cap आणि स्मॉल कॅप निर्देशांक मात्र कोणताही विशेष हालचाल न करता स्थिरच राहिले. सेक्टरच्या कामगिरीकडे पाहिल्यास IT index 2.3% वाढला, रिअल्टी इंडेक्स 0.7% वाढला, तर मेटल इंडेक्स 0.6% वाढला. निफ्टीमधील प्रमुख वाढणारे शेअर्स होते Infosys, TCS, HCL Technologies, Wipro आणि Hindalco इंडस्ट्रीज. तर तोट्यात गेलेले शेअर्स होते Apollo Hospital, Nestle India, Bharat Electronics, Adani Enterprises आणि SBI Life. आज Studio LSD Limited या कंपनीचे शेअर्स NSE Emerge प्लॅटफॉर्मवर लिस्ट झाले आणि कंपनीच्या शेअरची सुरुवात रुपये 43.20 वर झाली. आगामी दिवसात भारतीय बाजारात आणखीन IPOs येणार आहेत आणि त्यामध्ये Anlon Healthcare लिमिटेडचा समावेश आहे. आज 24 कॅरेट सोन्याचा दर रुपये 10,151 प्रति ग्रॅम, तर 22 कॅरेट सोन्याचा दर रुपये 9,305 प्रति ग्रॅम. चांदीचा दर आज 121 प्रति ग्रॅम. गणेशोत्सव जसा उत्साह आणि आनंद घेऊन येतो, तसाच उत्साह आणि वाढ शेअर बाजारातही कायम राहो अशी आशा. गणपती बाप्पा मोरया. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला खाली कमेंट करा आणि आणखीन माहिती हवी असेल तर StockSakhi या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.